मावळ लोकसभा महाआघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ सुनेत्रा पवार यांनी महिला मेळाव्याच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधला. डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा इंजिनियर, शेतकऱ्याचा शेतकरी, मग राजकारण्याचा मुलगा राजकारणात आला तर बिघडले कोठे, असा रोखठोक सवाल पार्थला मिळालेल्या उमेदवारीच्या बाबतीत सुनेत्रा पवार यांनी केला. पार्थ पवार यांच्या प्रचारासाठी वडगाव मावळ येथे मावळ तालुका महिला आघाडीच्या मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी नीता पाटील, पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस युवती अध्यक्षा अर्चना घारे, तालुका अध्यक्ष सुवर्णा राऊत, अल्पसंख्याक सेलच्या तालुकाध्यक्षा शबनम खान, जिल्हा परिषद सदस्या शोभा कदम, युवती तालुकाध्यक्षा सुमित्रा दौंडकर, ओबीसी सेल महिला अध्यक्षा संध्या थोरात, सचिव पुष्पा घोसगे, वर्षा जगताप यांच्यासह मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी नीता पवार, शोभा कदम, अर्चना घारे, पूनम जाधव, माया चव्हाण, जितेंद्र पवार यांची भाषणे झाली. प्रास्ताविक सुमित्रा दौंडकर यांनी केलं. सूत्रसंचालन संध्या थोरात यांनी तर आभार शबनम खान यांनी मानले. पार्थ पवार यांच्या उमेदवारीवरून शिवसेना आणि भाजपाने उठविलेल्या गोष्टीचा समाचार घेत सुनेत्रा पवार म्हणाल्या,
मीडियावाल्याचा मुलगा मीडियावाला होतो, अभिनेत्याचा मुलगा अभिनेता होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी होतो, डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर होतो. पण जो मुलगा जे जे पाहतो आपल्या घरामध्ये तो मुलगा ते अनुकरण करत असतो. मग राजकारणाचा मुलगा राजकारणी झाला तर बिघडलं कुठे? पण तरीही ठीक आहे. पण मावळच्या मध्ये उमेदवारी देताना जो विश्वास मावळकरांनी दाखवलेला आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की जर खरंच आम्हाला पार्थला एक वारस म्हणून जर त्याला उमेदवारी द्यायची असती तर एखादा चांगला मतदारसंघ निवडला असता. आपल्याला माहिती असेल की मावळचा मतदारसंघ हा सहा विधानसभांचा मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये एकच आमदार एनसीपीचे आहेत, बाकी सगळे विरोधी पक्षांचे आहेत. मग हा असा अवघड मतदारसंघ आम्ही आमच्या मुलाला दिला असता का? मी तुम्हाला एवढ्यासाठीच सांगते की जे जे गैरसमज आपल्या सर्वांचे आहेत ते तुम्हाला नीट समजावं म्हणून सांगते. मी आपल्या मावळकरांच्या जो विश्वास मावळकरांनी पार्थच्या उमेदवारीबाबत दाखवलेला आहे, हा विश्वास का दाखवला? कारण मावळकरांची आदरणीय पवार साहेबांवरती, त्यांच्या विकासावरती, त्याच्या कामावरती, आदरणीय दादांच्या कामावरती अपार श्रद्धा आहे आणि विश्वास आहे, म्हणून ही उमेदवारी सुद्धा त्याच विश्वासावर दिलेली आहे. आदरणीय पवार साहेबांनी देशातच नाही तर महाराष्ट्रात सगळीकडेच अतिशय चांगल्या प्रकारे विकासाच्या गुढ्या उभारलेल्या आहेत आणि अशाच प्रकारची गुढी मावळापर्यंत आणून पोहोचवण्यासाठी ही मागणी झालेली असावी असं मला वाटतं.